सो आता आम्ही चाललेलो आहोत नाईट आउटला. आमचे कातला डोंगरावर आणि कुत्रे बघा नुसते भुकतात. तर मित्रांनो, स्टोव पेटलेला आहे आता.
तर बघू शकता
बघू शकता, धकोलच झालाय. तर त्याला वलनी आणायचं आहे.
आता त्याला आता फक्त आग पेटलं, त्याला आकार नेवायला जरासा मेहनत करायला लागेल आम्हाला. आणि बघू शकता फुल स्ट्रगल चालू आहे. कधी पेटवला नाही, पण आज आम्ही ट्राय करू, फुल ट्राय. तर गाईस बघू शकता, तर मला पण बघा गाईस,
गाईज बघू शकता,
फुल मॅगी.
मॅगीची पार्टी चालू आहे आता रातची.
पोरा का आली नाही, पण आमचा काय प्लॅन कॅन्सल हवाचा नाही गाईस.
सहा जण होत,
पोरा नाही आली तरी चालेल.
सहा जण होता, सहा आता तिघ जण चालू.
मसाला टाकू.
हा, थांब, सध्या नको टाकू.
आणि गाईस एक चुकून मसाला गेलाय, ते जरा इग्नोर करा. लास्टला मसाला टाकू.
हे आपली क्वांटिटी बघ.
क्वांटिटी फुल आहे.
4 त्रिक 12, 4 तर खाऊ शकतो ना इझी खाऊ.
मग काय आरामात जेवून आलो तरी काही आम्ही खाऊ शकता
अरे लय बारीक आहे त्या, अरे मग खाऊ शकतो.
आरामात. पण बारीक वाटतात तर मोठ्या बघायला होतील.
नाही नाही, एवढा ना होत नाही, कायच नाही होय.
4 इझी खाऊ शकतो.
झालेलं आहे कापून. आणि आमची मॅगी तयार होत आहे. घाटालीच नाही.
कच्ची मॅगी काय खाल्लीस काय?
नुसती बिना मसाल्याची खाऊ.
हं. कच्ची म्हणजे शिजवून ना, बिन शिजवता.
कुरकुर खायची.
आणि हा मॅगी मसाला, मॅजिक मसाला ना.
मॅगी मसाला, एक मॅगी, मॅगीचाच मसाला होता.
याला बंद का होतंय? ओके.
थंडा पण प्या.
फायनली आमची मॅगी झालेली आहे. आता खावायला बसलो. तिघ जणच आम्ही फक्त आलो, सहा जण होतो. सहा जणांच्या आता तिघ जणच आलो, पण बरोबर आहे, तिघांपुरती बरोबर आहे. जरा जराशे वाटण आलंय,
अर्धी खराब लय पण
अजून एवढे बाकी आहे. आणि हा इकडं व्ह्यू कंपनीचा.
हा व्लॉग एवढाच.
अर्धी खराब लय.
चला लाईक करा आणि शेअर करा सर्वांना. टाटा.
आम्ही खातो.